या लाईव्ह मध्ये. चालूच आहे. इथूनच समजते नाही हे कमेंट बॉक्स चालू. या लाईव्ह मध्ये. या लाईव्ह मध्ये या. या लाईव्ह मध्ये या गप्पा गोष्टी करायला. झाला का जेवण वगैरे तुमचा? तू कर बरं लाईव्ह लाईव्हच्या. तो लाईट बंद कर, इथला चालू कर बरं. पाहू उजेड कसं. इथला चालू कर बरं. पहिले हा चालू कर. हा, राहू दे, नाही तर मग हा चांगला वाटते, अंधार वाटते. हा कर, इथला कर, इथला कर. या, झाला का जेवण वगैरे तुमचा? नाही, बंद कर. झाला का जेवण वगैरे? तोच कर ना चालू. लाईक करा. कोण आहे? लाईक करा, कमेंट करा. झाला काय जेवण? आरची आहे ना. <clears throat> Comment करा, झाला का जेवण वगैरे तुमचा? कोण आहे? हा, हाय हाय रोशनी. <laughs> झाला का स्वयंपाक? <laughs> झाला का स्वयंपाक? ऐ, केस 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 केस. झाला का स्वयंपाक वगैरे? या पटापट लाईव्हला या. लाईक करा, लाईक कर, लाईक कर.
लाईक करून का बेटा? लाईक.
हाय, झाला का जेवण वगैरे? जेवण झाला का? कोण आहे? कोण बोलत आहे? दर्श की रोशनी? झाला का जेवण वगैरे? कमेंट करा. <clears throat> या माझ्या लाईव्ह मध्ये गप्पा गोष्टी करायला. हाय, किधर गई रे रोशनी? <laughs> या लाईव्ह मध्ये या. <clears throat> स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. कोणतरी आहे वाटतंय. या गप्पा गोष्टी करायला या. कोण आहे? लाईक कमेंट करा. Hi sister. हाय. गेले असं मग कोण आहे? कोणीच नाही आलं आज कुठं कुठं. कोणीच नाही आलं म्हणतो आज लाईव्हमध्ये. येणं जाणं चालू. या पटा. <clears throat> झाला काय जेवण वगैरे झाला का? झाला का जेवण वगैरे तुमचं? कमेंट करा. या माझ्या लाईव्हमध्ये गप्पा गोष्टी करायला. झाला का जे खाना हुआ क्या आपका? खाना हुआ क्या? कमेंट करो. आओ मेरे लाईव्ह में गप्पा गोष्टी. खाना हुआ क्या आपका?
आओ पटापट या गप्पा गोष्टी करायला माझ्या लाईव्ह मध्ये. या पटापट. <laughs> झाला का जेवण वगैरे झाला का? जेवण झाला का तुमचा? कमेंट करा, जेवण झाला काय? कोणाकोणाचं जेवण झालं सांगा नक्कीच कमेंट करून. झाला काय जेवण वगैरे झाला काय? <clears throat> या ना गप्पा गोष्टी करायला.
घे बोल.
अगं मलाही दिसतच नाहीये. हो, एकच आहे, फक्त एकच. हो का? हो, एकही नाही, एकही नाही, एकही नाही.
डबल जा.
तर थांबा थांबा, मी डबल येते लाईव्ह मध्ये. कमेंट बॉक्स बंद आहे का आता काय माहित. हां, थांबा, डबल येते मी लाईव्ह मध्ये, ऑफ जाते आहे. हां हां, ठीक आहे, ठीक आहे. चलो, मी डबल जाते.
तिच्यात कसं आला मग कमेंट लाईव्ह?